आवाज आणि हात दोन्ही एकदम उचललं पाहिजे, गेलं पाहिजे आणि आवाज आवाज आला पाहिजे. छत्रपती शिवाजी महाराज की जय!
नुकत्याच महाराष्ट्रामध्ये विधानसभेच्या निवडणुका पार पडल्या आणि या विधानसभेच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवरती मुंबई, कोकणसह अनेक ठिकाणी विधानसभेचा प्रचार, उमेदवाराचा प्रचार करण्याची संधी मिळाली. नालासोपारा येथे या निमित्ताने समाज मेळावा आयोजित करण्यात आला होता. गुहागर विधानसभेचे उमेदवार आदरणीय राजेश बेंडल साहेब यांची या ठिकाणी उपस्थिती होती. बळी पहाट हा कुणबीवाचा मुंबईचा कार्यक्रम करून आम्ही नालासोपाराला इथे गेलो होतो आणि विरार या ठिकाणी हा मेळावा झाला आणि खूप चांगल्या प्रकारे उपस्थिती होती आणि समाज बांधवांनी, युवकांनी आपल्या ह्या उमेदवाराला, जो समाजासाठी, सर्व समाजासाठी, मग बहुजन समाज असू दे, सवर्ण समाज असू दे, ओबीसी असू दे, सर्वांसाठी हा उमेदवार नेहमी काम करणारा हा माणूस, आपला हा कार्यकर्ता, याच्यासाठी प्रेमाखातर याच्यासाठी सर्वजण जमले होते आणि खूप चांगल्या प्रकारे या ठिकाणी मीटिंग पार पडली. असं वाटतं की आता निवडणुका होऊन गेलेल्या आहेत, परंतु हा जो प्रसंग आहे हा प्रसंग खरोखर डोळ्यात साठवणारा होता. तुम्ही जर समाजामध्ये प्रामाणिक काम केलं तर समाजातील प्रत्येक घटक हा तुमच्या पाठीमागे तुमच्या वेळेला नक्कीच उभा राहतो, हे या वेळेला दिसून आलं. समाजामध्ये प्रामाणिक करणाऱ्या लोकांची आता खरी गरज आहे. भले निवडणुकीचा निकाल काही लागलेला असू दे, परंतु आम्ही सामाजिक कार्यकर्ते आहोत आणि वर्षाचे 12 महिने समाजाच्या कार्यात स्वतःला वाहून घेणार, हे आम्ही याच्या पुढे आमच्या कामाने दाखवून देऊ, असा पण राजेश बेंडल यांनी केलेला आहे. खूप चांगली गावाला निवडणूक पार पडली आणि ह्याच्यामध्ये सर्व समाज घटकांचा खूप मोठा सिंहाचा वाटा होता. त्याबद्दल सर्वांचे धन्यवाद. पुन्हा निर्णय काही लागलेला असो ते पुन्हा उभे राहू, पुन्हा लढू आणि जोपर्यंत जिंकत नाही तोपर्यंत लढत राहू. धन्यवाद.
भवानी शिवाजी राजाजी बेंडल साहेब आगे बढ़ो, राजाजी बेंडल साहेब आगे बढ़ो. धन्यवाद. आज दिवाळीच्या सणाच्या निमित्ताने बळीप्रतिपदेच्या दिवशी तुम्ही सर्व नालासोपारा, विरार, वसई परिसरातील, अगदी पालघर परिसरातील आमचे सर्व मंडळी, मित्रमंडळी, तिन्ही पक्षांचे सर्व सन्माननीय कार्यकर्ते, बंधू भगिनी, आपण या ठिकाणी हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी बहुसंख्येने उपस्थित राहिला.
बंधूंनो, गुहागर मतदारसंघ आहे. गुहागरमध्ये 72 तालुक्याचं गाव आहे. त्या जोडीला नागपूर विभाग आहे, वहाळ विभाग आहे, पेठ विभाग आहे. अशा प्रकारचा मोठा एरियाचा.
आता बरीचशी चर्चा मागील वक्त्यांनी सांगितली. मला मुद्दामून एका गोष्टीचा उल्लेख करायला पाहिजे की 24 ऑगस्ट रोजी आपण गुहागरच्या पूर्ण मतदारसंघातील दिगाव या ठिकाणी सभा आयोजित केली होती आणि तिथल्या बहुसंख्य ठिकाणी जवळजवळ 500च्या वर असलेले कार्यकर्ते त्या ठिकाणी उपस्थित होते. आणि त्यानंतर पुन्हा कार्यकर्त्यांची मागणी झाली की आपल्या या विरार भागातले असलेले जे नागरिक आहेत त्यांच्यासाठी आपण सभा आयोजित करावी, अशी मागणी सातत्याने होत होती आणि म्हणून आज या ठिकाणी आपली या सभाचं आयोजन करण्यात आलं आहे. आता या ठिकाणी उपस्थित संख्या बघितली तर गुहागरवरून 500 कोण आपले नेते मंडळी उपस्थित नाही आहे. त्याचं कारण असं आहे की प्रचाराची
हॅलो, या ठिकाणी रजिस्टर आपण सहीसाठी दिलं होतं, कृपया ते इकडे आणायचं आहे. या ठिकाणी उपस्थित राहिल्याबद्दल आम्ही किरण गाडे आणि समर्थ द्यायचं आहे. आहे आणि या ठिकाणी निश्चितपणे प्रदीर्घ काळानंतर, परंतु गाफील राहू नका, कारण चतुर या ठिकाणी त्याबद्दल सर्व तमाम बहुजन कार्यकर्त्यांचा या ठिकाणी मी या अभिनंदन करतो आणि समस्त किरण घाडे परिवाराकडून सुद्धा माध्यमातून विजय उमेदवार निश्चितपणे आपण विजय करू शकतो. हा संपर्क नंबर आपल्या आहे, तर मुंबईच्या कार्यकर्त्यांनी ठाम राहायला पाहिजे आणि एक सामान्य घरातला उमेदवार आज प्रश्न न ठेवता मनापासून त्यांच्या पाठी उभं राहून जर आपण त्यांना दिलो. या ठिकाणी सर्वत्र युवा कार्यकर्ते आपल्या भेटीगाठी घेऊन बेंडल साहेबांना विजय शुभेच्छा देत आहेत. निश्चितच या.